नमस्कार. घरात आलेल्या वादळामुळे सगळेजण खूपच हैराण असतात, पण इंदू सर्वांना समजावत असते, काहीही घाबरू नका. घराला जरी वाळवी लागली ना तरीसुद्धा तुम्हाला घाबरायची गरज नाही. माझा विठुराया आहे ना, तो सर्वावरती मात करेल. माझा विश्वास आहे तो आपल्या पाठीशी उभा राहील, कारण काहीही झालं तरी विठुराया पाठी राखा. हे ऐकल्यानंतर व्यंकू महाराज म्हणतात, वा इंदू वा, खरंच मानलं पाहिजे तुला. खरं सांगायचं तर या परिस्थितीत सुद्धा तू सगळ्यांना समजवण्याचं काम करतेस, सगळं काही धीराने घेतेस, यातच सर्व काही आलं. आणि एवढंच काय तर बाबांची पोतीसुद्धा तू सांभाळून ठेवलीस, त्याला मात्र तू वाळवी लागून दिली नाहीस. तेव्हा मात्र श्रीकलाचा संताप संताप झालेला असतो. ती स्वतःशीच बोलत असते, ही इंद्रायणी प्रत्येक वेळेला नको तिथे आड येते, आता काय करावं तेच कळत नाही. रत्नाचा हा डावसुद्धा हिने हाणून पाडला. खरं तर रत्ना प्रत्येक वेळेला म्हणत असते, हिच्या डोक्यावरती विठुरायाचा हात आहे, पण काही झालं तरी माझी शक्ती हिला भारी पडलीच पाहिजे. तर इकडे गोपाळ म्हणतो, बस झालं ते इंदूचं कौतुक, किती कौतुक करायचं आहे अजून? आणि करायचंच असेल ना तर आपापल्या खोलीमध्ये जाऊन करा, कारण मला इंदूचे कौतुक ऐकण्यात काही इंटरेस्ट नाही. तेव्हा अधोक्षज बोलतो, गोपाळ दादा अरे असं काय करतोस? तेव्हा गोपाळ म्हणतो, प्लीज मला आता हा विषय नाही वाढवायचा, आणि तो तिथून निघून गेलेला असतो. तेवढ्यात मात्र इंदू श्रीकलाजवळ जाते आणि श्रीकलाला म्हणते, श्रीकला मी काय म्हणते ते नीट ऐक. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, इंदू काय झालं? तेव्हा लगेच इंदू बोलते, काही नाही, मी श्रीकलाला हेच म्हणत होते, आपल्या घरावरती कितीही संकट आलं, कितीही मोठं वादळ आलं तरीसुद्धा आपण दोघी सुना मिळून त्या वादळाला सामोरं जायचं, पण आपल्या घराला मात्र काही होऊन द्यायचं नाही. तेव्हा मात्र श्रीकला इंदूचा हात हातात घेते आणि म्हणते, इंद्रायणी ताई तुम्ही अगदी बरोबर बोललात. बाबा आई तुम्ही काळजीच करू नका, आम्ही आहोत ना, आम्ही दोघी मिळून सगळं काही ठीक करू. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, आता तर काळजी करायची गरजच नाही, काय शकू बरोबर ना? तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, इंदू श्रीकला तुम्ही दोघी एकत्र राहिलात, आनंदाने राहिलात तर आम्हाला दुसरं काय पाहिजे, आम्हाला तर हेच पाहिजे. तेव्हा लगेच इंदू बोलते, काकू तू अजिबात काळजी करू नका, खरं सांगू का, मी आणि श्रीकला ह्या घराला कायम सावरून घेत जाऊ.
तेव्हा मात्र शकुंतलाबाई खूपच खुश होतात आणि इंदूच्या डोक्यावरून हात फिरवतात. तर इकडे मात्र श्रीकला खूपच चिडलेली असते. श्रीकला स्वतःशीच म्हणत असते, काय करू मी, कसं करू, ही इंद्रायणी तर आता सगळ्यांच्या मनात घर करायला लागलीये, मला तर कळतच नाहीये काय करावं ते, पण शांत राहून चालणार नाही, काहीतरी लवकर केलं पाहिजे. तेवढ्यात गोपाळ म्हणतो, काय झालं, कसला विचार करते श्रीकला? श्रीकला मला तुझ्या बोलण्याचा अर्थच लागत नाही, जे काही आहे ते स्पष्ट बोल ना. अगं अशी गप्प गप्प राहतेस, मग तुझ्या या गप्प राहण्याचा अर्थ तरी काय करायचा? तेव्हा लगेच श्रीकला म्हणते, गोपाळ प्लीज मला शांतच राहू देत आणि आता उगाचच विषय वाढवू नकोस. तेव्हा लगेच इंदू पाठीकडून बोलते, काय आहे ना गोपाळ, अरे आता सर्व गोष्टी तिच्या अंगाशी येत राहिल्यात, त्यामुळे तू जर का गप्प राहिलास ना तर बरं होईल. श्रीकला विचार कर, विचार कर, इंद्रायणीला कसं बरबाद करायचं तोच विचार करतेस ना तू. तेव्हा मात्र श्रीकला बोलते, इंद्रायणी ताई तुम्ही असं का बोलता, असं बोलून तुम्हाला काय मिळतं, प्रत्येक वेळेला तुम्ही माझ्यावरती संशय का घेता? तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, जाऊ देत ग, तिला ती सवयच आहे, त्यात काय एवढं, सोडून दे. आणि इंद्रायणी माझ्या बेडरूममध्ये येताना विचारून यायचं. तेव्हा लगेच इंदू बोलते, ओके नो प्रॉब्लेम, पुढच्या वेळेला येताना नक्कीच विचारून ये. आणि इंदू तिथून हसत हसत जात असते. पण श्रीकलाला मात्र मिरच्या झोंबलेल्या असतात. श्रीकलाला इंदूचं हसणं एवढं जिवारी लागलेलं असतं की तिला खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, श्रीकला श्रीकला शांत हो, अगं काय चाललंय, अगं त्या इंद्रायणीचं म्हणणं एवढं मनावरती घेऊ नकोस. तर इकडे व्यंकू महाराज देवळात आलेले असतात. व्यंकू महाराज विठुरायाला म्हणत असतात, विठुराया खरंच तुझा ना त्या इंदूच्या डोक्यावरती हात आहे हे मला माहितीच आहे, पण आज त्या मुलीने जे काही केलं ना ते खरंच कौतुकास्पद आहे. खरंच इंदूचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, मला तर कळतच नाही. तेवढ्यात मात्र इंदू तिथे आलेली असते आणि पाठीकडून व्यंकू महाराज अशी हाक मारते. तेव्हा व्यंकू महाराज इंदूला बघून बोलतात, इंद्रायणी ये ये बाळा इकडे ये. आणि तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज काय मग कशी वाटली माझी खेळी? तेव्हा व्यंकू महाराज हसतात आणि म्हणतात, आता कशी एक नंबर मास्टर खेळी रचलीस इंदू, माझा तुझ्यावरती विश्वास आहेच, पण खरं सांगू का इंदू, तू आज ज्या पद्धतीने त्या श्रीकलाला मात दिलीस ना, खरंच मानलं पाहिजे. ती श्रीकला सुद्धा विचार करत असेल, आता ही सर्वजण हिच्या बाजूने का?
तेव्हा मात्र इंदू बोलते, व्यंकू महाराज हे सर्व तुमच्यामुळे होतंय. काल रात्री जर का तुम्ही मला समजवलं नसतं तर कदाचित मी आज असे वागलेच नसते. तेव्हा आपल्याला काल रात्रीचा भाग दाखवण्यात येतो. व्यंकू महाराज इंदूला म्हणतात, इंदू मला तुझ्याशी बोलायचं आहे, जरा बाहेर चल. तेव्हा लगेच इंदू व्यंकू महाराजांसोबत देवळात आलेली असते. त्यावेळेला व्यंकू महाराज इंदूला म्हणतात, इंदू मला कळतंय बाळा, समजतंय तुझ्या मनावरती आता काय काय विचार चालू आहेत, काय सुरू आहे, मला सगळं समजतंय. पण बाळा एकच सांगू का, प्रत्येक वेळेला आतताईपणा करून काहीच होणार नाही. याच्यामुळे काय होतंय, तू शकूच्या मनातून उतरत चाललीयस, कळतंय का तुला? तेव्हा लगेच व्यंकू महाराजांना इंदू बोलते, व्यंकू महाराज मी असं का वागते का नाही हे तुम्हाला नाही माहिती, पण जेव्हा तुम्हाला हे सत्य कळेल तेव्हा मात्र तुम्ही हादराल आणि तेव्हा मात्र तुम्हाला खूप मोठा धक्का बसेल. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू खरं सांगू, मला या गोष्टीचा विचार नाही करायचा, मला फक्त एकाच गोष्टीचा विचार करायचा आहे, तुझं वागणं. इंदू मला माहिती आहे श्रीकला चुकतीये, अगं पण ती चुकतीये तर तिच्याच भाषेत तू तिला उत्तर द्यायला गेलीस ना तर तिचंच फावतंय, याचा तरी विचार कर ना. तुला हे समजत नाहीये का श्रीकला मुद्दामून तुला उचकवण्याचा प्रयत्न करतीये, जेणेकरून तू त्या श्रीकलाशी त्या शकुंतला समोर भांडत राहशील आणि शकुंतच्या मनातून मात्र कायमची उतरशील. तू प्रत्येक वेळेला बघ, शकू कुणाची बाजू घेत आले, फक्त आणि फक्त श्रीकलाची. तिचा तुझ्यावरचा विश्वास उडत चाललाय. इंदू आपल्याला असं होऊन चालणार नाही. अगं एका दगडात दोन पक्षी मारले गेले पाहिजेत, कळतंय ना तुला? तू माझ्या बोलण्याचा नीट विचार कर. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज तुमच्या बोलण्याचं मला काही स्पष्टीकरण मिळत नाही. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, असं काय, मग स्पष्टच सांगतो, इंदू श्रीकला या घरात कशाला आले कशाला नाही मला नाही माहिती, पण एवढं मात्र नक्की, ज्या इंदूला लहानपणापासून मी मोठं केलं ती इंदू कधीच चुकीचं बोलू शकत नाही. या घरावरती तर ती कोणतंही संकट येऊ देऊ शकत नाही आणि म्हणूनच माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे. मी श्रीकलाच्या समोर दाखवत असेन कदाचित की मला श्रीकलाची बाजू पटतेय, पण खरं सांगू का इंदू, माझा फक्त आणि फक्त तुझ्यावरती विश्वास आहे.
पण मी बोलून दाखवत नाही, कारण श्रीकला गाफीलच राहिली पाहिजे. तेव्हा लगेच इंदू बोलते, म्हणजे म्हणजे व्यंकू महाराज तुम्हाला सगळं दिसतंय पण तुम्ही गप्प आहात. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, योग्य वेळ यायची वाट बघतोय मी, जेव्हा योग्य वेळ येईल ना तेव्हा मी तिला तिची लायकी दाखवेनच, अगदी पुराव्यासकट. तेव्हा लगेच इंदू बोलते, वाह व्यंकू महाराज खरंच मानलं पाहिजे तुम्हाला. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, यात काय मानायचं इंदू? इंदू एक गोष्ट लक्षात ठेव, प्रत्येक वेळेला आपला शब्द महत्त्वाचा असतो आणि त्यासाठी तू जरा नीट बोलत जा, कळतंय का? इंदू तू श्रीकलाला पाहिजे तेच देतेस म्हणून तर सगळी नाती तुझ्यापासून लांब होत आहेत. आणि तेवढ्यात इकडे इंदू आणि व्यंकू महाराज हसत असतात. व्यंकू महाराज इंदूला बोलतात, आपण अशी काही मास्टर खेळी खेळायची की ती जी श्रीकला आहे ना ती कायमची या घरातून निघून जाईल आणि ती कायम डोक्यात लक्षात ठेवील, या घरात व्यंकट दिग्रसकर आणि इंद्रायणी दिग्रसकर राहतात, ज्यांच्याशी आपण कधीच लढू शकत नाही. गोड बोलून आपण काटा काढायचा, पण कसं तिला पाहिजे तसं. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज खरंच तुम्ही समजावलं म्हणून तर सर्व हे असं झालंय. आज शकुंतला काकूने माझ्या डोक्यावरनं हात फिरवला, मला खूपच बरं वाटलं. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, शकूला सुद्धा तुझ्याशी असं वागताना वाईट वाटतच असणार ना. इंदू ती श्रीकलाची बाजू घेते कारण तुला माहिती आहे, कारण फक्त आणि फक्त तिला गोपाळ तिच्यापासून लांब गेला नाही पाहिजे म्हणून ती श्रीकलाच्या पाठीशी ठामपणे उभी राहते. पण याचा अर्थ असा नाही की तू ती तुझा विचार करत नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज हे तुम्ही कोणाला सांगताय? इंदूला आणि तिच्याच काकूबद्दल काही एक गरज नाही सांगायची, कारण माझी शकुंतला काकू कशी आहे ना हे मला चांगलंच माहिती आहे. तर इकडे मात्र श्रीकला खूपच चिडचिड करत असते. तेव्हा शकुंतलाबाई तिथे येतात आणि श्रीकलाला म्हणतात, श्रीकला अगं काय झालं, आज तू किचनमध्ये सुद्धा आली नाहीस. तेव्हा श्रीकला म्हणते, काही नाही, खरं सांगू का आई, जरा डोकं दुखत होतं म्हणूनच इथे झोपले होते. तेवढ्यात मात्र इंद्रायणी आलेली असते आणि इंद्रायणी बोलते, डोकं दुखतंय का, द्या द्या मी लावून देते डोक्याला बाम वगैरे. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, नाही नाही कशाला उगाच, काही एक गरज नाही. तेव्हा लगेच शकुंतलाबाई म्हणतात, अगं ती एवढी प्रेमाने म्हणते तर घे ना लावून. तेव्हा श्रीकला बोलते, नको, उगाचच कोणता तरी राग काढायचा आणि मुद्दामून हे सर्व करायचा. माझा तर इंद्रायणीताई तुमच्यावरती विश्वासच नाही, कारण तुम्हाला तर माझं चांगलं झालेलं आवडतच नाही ना. तेव्हा लगेच इंदू बोलते, मला मान्य आहे श्रीकला, माझं चुकलं, पण श्रीकला खरंच मला माझ्या चुकांची जाणीव झालीये. प्लीज श्रीकला प्लीज माझ्या पाठीशी ठामपणे उभी राहा ना आणि माझ्यावरती विश्वास ठेव ना.
तेव्हा श्रीकला बोलते, माझा तुमच्यावरती अजिबात विश्वास नाही आणि इंद्रायणी ताई तुम्हाला मगाशीच गोपाळने सांगितलं ना आमच्या बेडरूममध्ये येताना नीट यायचं म्हणून आणि विचारून यायचं, तुम्ही डिरेक्टली कसे काय आत शिरता? तेव्हा मात्र शकुंतलाबाई म्हणतात, श्रीकला आवाज खाली, इंदू तुझ्या काळजीपोटी काहीतरी म्हणते आणि तू तिच्याशी असं वागतेस. श्रीकला, इंदूशी असं वागलेलं मी सहन करणार नाही. पहिल्यांदा तू इंदूची माफी माग आणि एक गोष्ट लक्षात ठेव श्रीकला, मी तुझी बाजू घेते याचा अर्थ इंदू चुकीची आहे असा होत नाही हा. त्यामुळे इंदूशी बोलताना तिच्याशी वागताना लिमिट क्रॉस करायची नाही, कारण इंदू सुद्धा दिग्रजकर घराण्याची सून आहे. हे ऐकल्यानंतर श्रीकलाच्या पायाखालची जमीनच सरकते. तेव्हा मात्र श्रीकला सावरत म्हणते, आई आई असं नाही हो, इंद्रायणी ताई कशा वागतात माहिती आहे ना, म्हणून मला भीती वाटते. आई मी तरी काय करणार, माझा तर इंद्रायणी ताईंवरचा विश्वासच उडालाय. आई प्लीज तुम्ही तरी माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, सॉरी, पण आज मात्र मला असं वाटतंय श्रीकला की मी चुकीच्या व्यक्तीची साथ देत होते, चुकीच्या व्यक्तीवरती विश्वास ठेवत होते. श्रीकला प्लीज इंदूची माफी माग. तेव्हा मात्र श्रीकला इंदू समोर हात जोडून माफी मागते आणि त्यावेळेला लगेच शकुंतलाबाई तिथून निघून गेलेल्या असतात. त्याच वेळेला इंदू श्रीकलाला म्हणते, कशी वाटली माझी खेळी? मास्टर प्लॅन तुलाच रचता येतात असं समजू नकोस, हा तुझा घोर गैरसमज आहे. खरं सांगू का श्रीकला, माझ्याशी पंगा घेतलायस इंद्रायणी अधोक्षज दिग्रसकरशी. तुला माहिती नाही ही इंद्रायणी काय काय करू शकते. जर का समोरचा माणूस चांगला वागला तर त्याच्यासाठी काहीही करेल, पण समोरचा माणूस जर का तिचं घर उद्ध्वस्त करायला आला असेल तर त्याच्या नांग्या ठेचायला सुद्धा ती मागे पुढे पाहत नाही आणि तीच वेळ आता तुला दाखवायची आली आहे. हे ऐकल्यानंतर श्रीकला म्हणते, म्हणजे म्हणजे काय म्हणणं आहे तुझं? तेव्हा लगेच इंद्रायणीत बोलते, आता मी तुला बोलून दाखवणार नाही तर करून दाखवणार. तुझ्या प्रत्येक गोष्टीला ही इंद्रायणी उत्तर देणार. श्रीकला एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी माझ्या घराला तू काहीच करू शकत नाहीस. आणि आता तू बघ, ही इंद्रायणी आजपर्यंत शांत राहिली, पण आता या इंद्रायणीचे डावपेच बघ, नाही ना तुझ्यावरती भारी पडले तर बघ. आणि ती तिथून निघून जाते. तर इकडे शकुंतलाबाई खूपच अस्वस्थ असतात. तेव्हा इंद्रायणी बोलते, काकू अगं का अस्वस्थ आहात तुम्ही? तेव्हा लगेच शकुंतला काकू म्हणतात, इंदू खरंच माफ कर, आज ज्या पद्धतीने श्रीकला तुझ्याशी बोलली ती पद्धत चुकीची होती. तेव्हा लगेच इंदू बोलते, जाऊ देत ना, एवढं काय त्यात, तिचं डोकं दुखत होतं त्याच्या भरात ती बोलली असेल, मी काही मनाला लागून घेतलं नाही. आणि तसंही काकू आता हा विषय थांबवा. तेव्हा मात्र शकुंतलाबाईंनी इंदूला माप मिठी मारलेली असते.
तेव्हा मात्र इंदूला खूपच भारी वाटत असते.
तुम्हाला.
काय वाटतं मित्रांनो, खरोखर व्यंकू महाराज आणि इंदू श्रीकलावरती भारी पडतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.